हे आपलं ऑम्लेट बनवून झालेले, नक्की ट्राय करा. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि याला बिलकुल वेळ न लावता हे ऑम्लेट बनवलेलं आहे, नक्की ट्राय करा. नमस्कार, shaurya shashwat चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे ऑम्लेट, अंडा ऑम्लेट आणि त्यासाठी आपल्याला हे साहित्य लागणार आहे. कट केलेली मिरची, कोथिंबिरी, टोमॅटो आणि कांदा. टोमॅटो कधी वापरायचा आहे आणि कांदा कधी वापरायचा हेही मी सांगणार आहे आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्णपणे पहा. चला आपण सगळ्यात अगोदर ऑम्लेट बनवण्यासाठी ऑम्लेट बनवण्यासाठी आपण हे दोन अंडे वापरलेले आहेत. हे अंडे सगळ्यात अगोदर फोडून घ्यायचे आहेत. आणि हा दुसरा पण असं फोडून घ्यायचा आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घाला. हे छान असं मिक्स करून घ्या. हे छान मिक्स झालंय. आता आपण ऑमलेट बनवूयात. इकडे हा पॅन ठेवलेला आहे, गॅस चालू करूयात. हा पॅन आपला गरम झालेला आहे. यामध्ये थोडंसं तेल घालायचं आपल्याला. हे आपण फोडून घेतलेले अंडे आहेत, हे घालूयात. आता यावरतीही थोडंसं कांदा घालायचा आहे. यावरती थोडीशी मिरची घालायची आपल्याला. तिखट असेल तर थोडीशी घाला, जास्त घालू नका. आणि यावरती थोडंसं आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. नंतर त्यावरती थोडंसं आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि याला दोन मिनटं असंच ठेवून द्यायचं आहे आपल्याला. ऑमलेट आपण स्लो गॅसवरती बनवत आहोत, पाहू शकता. आणि पूर्णपणे असं कुठेही चिकटलेलं नाही. आता याला आपण पलटूया. पलटत असताना आपण एका साईडने असं पलटायचं.
पाहू शकता कसला गोल्डन कलर आलेला आहे स्लो गॅस असल्यामुळे. पूर्ण आपलं ऑमलेट पलटून झाल्याच्या नंतर गॅस थोडा वाढवायचा. हे पहा, आपलं ऑमलेट एकदम तयार झालंय. याला कुठेही असं ओलसरपणा राहिलेला नाही स्लो गॅस केल्यामुळे. आता याला आपण आणखीन एकदा पलटून आणखीन एकदा पलटूयात असं. हे पहा, इकडून पण आपलं भाजून झालेलं आहे. आता हे ऑमलेट आपण काढून घेऊयात प्लेटमध्ये. हे आपण प्लेटमध्ये काढून घेतलंय. आता यावरती आपल्याला थोडासा टोमॅटो घालायचा आहे. हे पहा, टोमॅटो आपण ऑमलेटमध्ये घाल न घालता हा आपण ऑमलेटच्या वरती घालायचा आहे. आणि हा थोडासा कांदा पण घालायचा आहे. यावरती थोडीशी कोथिंबीरी. हे ऑमलेट आपलं तयार झालेलं आहे, पाहू शकता.